मन मंदिरा गजर भक्तीचा.
तुकोबारायांनी सांगितलं, तुम्ही विचारताय म्हणून मी सांगतोय. काही साधकांनी प्रश्न केला होता की तुमचा विश्वास कोणावरती आहे? तुम्ही विचारताय म्हणून मी सांगतो की परमार्थ करत असताना माझा विश्वास संताची पायी, हा माझा विश्वास, माझा विश्वास संतांच्या पायावरती आहे. लोकांनी विचारलं मग ठीक आहे, आम्ही तसंच करू, आम्ही सुद्धा आमचा विश्वास संतांच्या पायावरती ठेवू. पण सांगा तुकोबाराय, हे संत कुठे मिळतात, कोणत्या जिल्ह्यामध्ये यांचं वास्तव्य त्या ठिकाणी असतं, कुठं भेटतात संत? तुकोबाराय म्हटले संत भेटतात पण सत्पुरुष त्या ठिकाणी ओळखण्याकरता लागत असतो. कधी कधी माणसाला सोनं सापडतं पण याला कळत नाही ते सोनं आहे की काय म्हणून. कळायला पाहिजे ना, त्याची पारख असली पाहिजे. नाही तर महाराज येडीला काय सासर आहे सारखं, काही कळतच नाही तर काय विषय आहे महाराज. सत्पुरुष लागतो, संत समजून घेण्याकरता सत्पुरुष लागतो. कालच गुरुवर्य चंद्रशेखर महाराजांनी गोड दृष्टांत सांगितलं बरं का ताई, की एका राजाच्या राज्यसभेमध्ये एक फुलमाळी येऊन बसला होता आणि सर्व लोक त्याचा गौरव करत होती की म्हटले याची बाग एवढी सुंदर आहे, एवढी सुंदर आहे की आपल्या नगरामध्ये देवाकरता देवळामध्ये मंदिरामध्ये जेवढे फुलं येतात तर याच्या बागेमधून ते फुलं येतात, याच्या बागेमधून येतात. राजाला वाटलं आता याची इथं फुलं बघण्यापेक्षा यूट्यूबला कीर्तन बघण्यापेक्षा स्वतः आलं पाहिजे किंवा गेलं पाहिजे. राजा म्हटलं मग एक काम करा, म्हटले तुम्ही काय फुलं इकडं घेऊन येऊ नका, मी वेली सहित बघतो, तिथं येतो, बागेमध्ये येतो. आता त्या फुलमाळ्याला वाटलं आता राजा येणार आहे. राजा बोले आणि हा राजा येणार आहे तर आता एवढे फुलं दिसले पाहिजे, झाडं पानं कमी दिसले तरी चालेल पण फुलं जास्त दिसले पाहिजे फुलं. तर त्या फुलमाळ्याने काय केलं, त्या ठिकाणी सर्व वेलींवरती खोटे फुलं लावून ठेवले, खोटे खोटे फुलं लावले. आणि त्या ठिकाणी सर्व त्या याच्यावरती वेलीवरती झाडावरती सर्व सेंट मारला. गुलाबाचं झाड आहे ना तो सेंट मारला, मोगऱ्याचं झाड आहे मोगऱ्याचा सेंट मारला. आणि ते सर्व फुलं एका याच्यामध्ये टोपलीमध्ये भरली आणि राजासमोर आणून ठेवली. ही बघा, ही बाग आहे, ही बाग आहे, ही बाग आहे, ही बाग आहे आणि ह्याच बागेतील हे सर्व फुलं आहेत, हे बघा सुगंध देतात. पण मलाही एक तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे. मला माहिती आहे की तुम्हाला काही वेळानंतर कळणारच आहे की हे खोटे फुलं आहेत, पण मला एक प्रश्न विचारायचा आहे तुम्हाला. यामध्ये तुम्हाला खरं एक फूल ओळखायचं आहे आणि त्या फुलमाळ्याने काय केलं होतं, एक खरं फूल त्या टोपलीमध्ये आणून ठेवलं होतं. मला सांगा साहेब, या टोपलीमध्ये एक खरं फूल आहे आणि ते तुम्हाला ओळखायचं आहे. काही वेळ गेल्याच्या नंतर राजा सुद्धा विचारात पडला, पण काही वेळानंतर मधमाशा आल्या. मधमाशा मधमाशा आल्या आणि कुठं बसल्या? खऱ्या फुलाजवळ बसल्या. मधमाशा खऱ्या फुलाजवळ. राजाने पटकन ते फूल उचललं आणि म्हटलं हे खरं फूल आहे. संत ओळखण्याकरता त्या ठिकाणी सत्पुरुष लागत असतो महाराज. हां, त्या ठिकाणी त्याची पारख असली पाहिजे. संत आपल्या हिताकरता नेहमी प्रयत्न करत असतात. हित जाणणारे दोनच माणसं आहेत जगामध्ये, एक आई वडील आहेत आणि दुसरे संत आहेत महाराज. एखादा माणूस कितीही मोठी ज्ञानेश्वरी पाठ करू द्या, ज्ञानी असू द्या, पण ते ज्ञान त्याला जगाला देता आलं पाहिजे. माऊली ज्ञानोबाराय आपल्याकरता ज्ञानेश्वरी देतात, जगद्गुरु तुकोबाराय आपल्याकरता गाथा ग्रंथ देतात, पाचवा वेद देतात. ज्ञानी माणसाला आपलं ज्ञान देता आलं पाहिजे. दोन गोष्टी लक्षात ठेवा. एक परीस असतो, परीस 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 याचा स्पर्श जर लोखंडाला झाला तर लोखंडाचं काय होतं?
आपुल्या महिमाने धातू
परीस परीस आपल्या शक्तीने, आपल्या ताकदीने लोखंडाचं सोनं करतो, बरोबर आहे ना? लोखंडाचं सोनं करतो तर लोखंडाला त्याचे मित्र विचारत असतात बरं का हवरेताई, लोखंडाला त्याचे मित्र विचारत असतात. ज्यावेळेस लोखंडाचं सोनं होतं त्यावेळेस लोखंडाचे मित्र त्याला विचारतात की बाबा तुला परीस याचा स्पर्श झाला, तुझा अवतार सोन्याचा झाला, तू सोनं झालास, पण एक काम कर ना, तू सोन्याचा झाला त्याच्या स्पर्शाने, तुझ्या स्पर्शाने मला सोनं करून टाक. जमेल का महाराज? उदारता नाही आहे लोखंडामध्ये, उदारता नाही आहे, पण एका पंथीमध्ये, एका दिव्यामध्ये ती उदारता असते. कुणीतरी दिवाळीच्या दिवशी एकच पंथी पेटवत असतो, माचीस लावतो, एक पंथी पेटवतो, पण ती एका पंथीने बंगल्यामधील सर्व दिवे त्या ठिकाणी प्रकाशित होत असतात, बरोबर आहे ना? बंगल्यामधले तसे संत आहेत महाराज, तसे संत आहेत. आज माऊली ज्ञानोबारायचा साक्षात्कार स्वानंद सुखनिवासी जोग महाराज यांना झाला आणि त्यांच्यानंतर हा स्पर्श सगळ्यांना लागत गेला, सगळ्यांच्या जीवनात होत गेला, म्हणून जगामधला अंधकार दूर झाला आहे. आणि म्हणून तुकोबाराय म्हणतात अशा संतांवरती माझा विश्वास आहे. संताची पायी हा माझा विश्वास, माझा विश्वास संतांच्या पायावरती आहे. आणि दुसरं जर आपण बघितलं तर काय विश्वास ठेवू नये महाराज संतांच्या पायावरती, का ठेवू नये? कृतयुगामध्ये हिरण्यकशिपू त्या ठिकाणी नावं घेऊन येते देवाचे हे ब्रीद हिरण्यकशिपूचे, पण नारदा तुझे कीर्तन त्याशी रुचे.
नारद संतांचं कीर्तन 3-3 तास देहविवर्जित अवस्थेमध्ये हिरण्यकशिपू ऐकतोय, म्हणजे त्याचा विश्वास संतांच्या पायावरती आहे. रावणाने विचारलं होतं, नारदा मला सांगा माझा उद्धार कसा होईल? नारद म्हटले, आता नारदच ना महाराज ते म्हटले कसं लवकर करायचंय का उशिरा? रावण म्हटलं थोडा वेळ कमीच आहे म्हटलं माझ्याकडं, लवकर. म्हणे मग ठीक आहे पत्नी हरण करा, पण लक्षात घ्या जोपर्यंत राम तुमच्या हृदय लंकेमध्ये प्रवेश करत नाही तोपर्यंत सीतेला परत द्यायचं नाही. हा, कुणाच्या सांगण्यावरून परत देत नाही रावण? नारद या संतांच्या सांगण्यावरून परत देत नाही. भगवंताबरोबर कट्टर वैर करणारे वैरी नारद संतांच्या पायावरती विश्वास ठेवतात, तर आपण का ठेवू नये महाराज? म्हणून तुकोबाराय म्हणतात, माझा विश्वास संतांचे पाय, मी त्यांचा दास झालो. दास्यत्व स्वीकारत असताना पात्रता बघितली पाहिजे माणसाने, आपली लेवल बघितली पाहिजे, लेवल बघितली पाहिजे. नाही तर खूप एज्युकेटेड माणसं असतात, नोकरी लागली नाही म्हणून अडाणी माणसाच्या मागे फिरणं पैशासाठी, हा मूर्ख मनाचे लक्षण आहेत महाराज. आपल्या अभ्यासाचा उपयोग आपल्यासाठी नाही झाला तरी चालेल, पण गावात क्लासेस द्या, मुलांना ते शिक्षण द्या, त्याचा उपयोग होईल. रिकाम्या माणसाच्या पाठीमागे कशाला फिरता? दास्यत्व स्वीकारताना आपली लेवल बघितली पाहिजे, लेवल. आता कसं आहे, अलीकडं जर दास्यत्व सांगायचं ठरलं तुमच्या शब्दामध्ये तर आता इथून पुढं जरा 4Gची रेंज ठेवा. 4G गर्दी कमी असेल तरी चालेल, पण 4G पाहिजे. कसं आहे, पूर्वी <clears throat> आता 1G आले, 2G आले, 3G आले, 4G आले तरी लोक रेंजमध्ये राहत नाही. पूर्वी फक्त 4Gच होते महाराज. एकदा का ठोका टाकला की 8 दिवस पोरग पुढंच येत नव्हतं. लयच मोठ्याने टाकला ठोका. विश्वास, या जगतामध्ये विश्वास ठेवायला लायक पात्र असं ठिकाण नाही महाराज. एका मित्राने एका मित्राला सांगितलंय, मित्रा काय रे म्हटला, अरे म्हटलं माझं मंगळवारी कोर्ट मॅरेज आहे, माझं मंगळवारी कोर्ट मॅरेज आहे आणि त्या ठिकाणी आमचं लग्न होणार आहे, तर तू एक काम कर, मंगळवारी ठीक 10 वाजता तू ही कोर्टामध्ये हजर राहा. आता मंगळवारी हा मित्र ती कोर्टामध्ये गेला तर याला थोडा वेळ झाला होता, 11 वाजले होते, याचा टायमिंग 10चा होता. हा मित्र गेला तर त्या ठिकाणी हे दोघं जण त्याला दिसले नाहीत, ज्यांचं लग्न होणार होतं हे दोघं दिसलेच नाही. तो बिचारा घरी आला, 8 दिवस वाट बघतोय, पण 8 दिवसानंतर हा आमंत्रण देणारा मित्र घरी आला. घरी आल्याच्या नंतर या मित्राने विचारलं, करे म्हटला तू तर मला म्हटला होता की माझं मंगळवारी कोर्ट मॅरेज होणार आहे, मी 11 वाजता तिथं आलो, माझ्या अगोदर लागलंय का, तू तिथं दिसला नाही. नाही म्हटलं, कसलं कोर्ट मॅरेज म्हटलं, कसलं कोर्ट मॅरेज म्हटलं, करे झालं नाही का तुझं कोर्ट मॅरेज? म्हटलं नाही ना झालं, झालंच नाही. करे काय कारण? म्हणे ती नाही म्हटली. म्हणे म्हणे का बरं, तुझ्यावर तर खूप प्रेम करायची, तुझ्यावर तर खूप प्रेम करायची. अलीकडची गोष्ट आहे महाराज, हे काय ऐकायला काय कडू लागण्यासारखं नाही, प्रत्येकाच्या घरामध्ये घडणाऱ्या वस्तुस्थिती आणि गोष्टी आहेत. विश्वास कुणावरती ठेवावा या ठिकाणी बरेच तरुण आहे म्हणून सांगेल.
म्हणे तुझ्यावरती एवढा विश्वास होता की तिने तुझ्याशिवाय दुसऱ्याला कोणी कुणाला बघितलं नाही आणि मग तुझ्याबरोबरच लग्न करणार होते. मग काय झालं नेमकं, काय घडलं? तर ज्याचं लग्न होणार होतं त्या मित्राने सांगितलं, मी कोर्टाच्या पायऱ्या चढत असताना, माझ्या प्रेयसीने मला प्रश्न केला, काहू आपलं लग्न होणार आहे, उद्यापासून संसार सुरू होणार आहे, हिने त्याच्याबरोबरच लग्न लावलं. म्हटलं विश्वास ठेवायला लायक पात्र असं ठिकाण नाही आहे महाराज, नाही आहे. परमार्थ करत असताना संत एक ठिकाण आहे आणि त्यांचं दास्यत्व तुकोबाराय स्वीकारतात. माझ्या जनाबाई ओव्या गाऊन स्वरात दासी जनीच्या घरात दळण दळिले सख्या श्रीहरी.
हाळ चोरीचा माझ्यावरी, हाळ चोरीचा माझ्यावरी, हाळ चोरीचा माझ्यावरी.
जनाबाई संतांचं दास्यत्व स्वीकारत असताना काही लोक म्हणतात, जने दिवसभर कष्ट करते ना तू, दिवसभर काम करते आणि अन्न त्या ठिकाणी राहिलं नाही तुला खाण्याकरता, तर भगवंताच्या पायथ्याशी उरलेले एक तुलसी पत्र घेते आणि भूक भागवते. का गं तू एवढं कुणासाठी करते? जनाबाई म्हणतात, मी त्यांची दासी आहे. संत जनाबाई म्हणतात, संत जनाबाई म्हणतात, संत जनाबाई म्हणतात. स्वतः एवढा विचाराचा उंचांक असताना सुद्धा जनाबाई म्हणतात मी दासी आहे. दासी म्हणून घेणं खूप अवघड आहे महाराज. आता प्रत्येकाला असं वाटतं मीच मालक असलो पाहिजे, नोकर म्हणायला आणि घ्यायला कुणाला आवडतच नाही. प्रत्येकाला वाटतं की मीच मालक आहे, मीच मालक आहे. तुमचं आमचं सोडून द्या महाराज, गाढवाला सुद्धा तो प्रश्न पडतो की या मीच मालक आहे. गाढव खूप बेकार असतात काही काही गाढव महाराज. गाढव एक गाढव एका घरामध्ये गाढव आणि एक गाय होती बरं का ताई. तर गाय शेतामध्ये चरायला जायची, गाढव गावभर फिरायचं, पण त्या मालकाचं प्रेम होतं गाढवावर. कधी कधी मालकाला कळत नाही गाढवाचा स्वभाव. जोपर्यंत जरी तो गाढव आहे, एखाद्या गाढवाला गाढव म्हटलं महाराज तरी सुद्धा राग येतो बरं का. त्याला त्या ठिकाणी पंडितच म्हणावं लागतं. कळत नाही स्वभाव, पण गाढव त्याच्या संगतीत जाणारे सुद्धा बिघडतात बिघडतात. कारण गाढवाला सुद्धा दास्यत्व नको आहे. एकदा गाईलाच गाढव सांगायला लागलं, म्हटलं मालक सुद्धा माझा ऐकतो, म्हटलं मालक माझा ऐकतो आणि तू माझा ऐकत नाही. गाय आता कुणाच्या संगतीत न जाणारी. आपल्याला कधी कधी मी सांगत असते, जगामध्ये सगळ्यात जास्त प्रदूषण जर कशाचं असेल तर ते संगतीचं आहे. माणसं संगतीने घडतातही आणि बिघडतातही.
पतन
माणसाच्या जीवनामध्ये होणारं पतन आणि उद्धार हे संत संघ त्या संगतीवर अवलंबून असतो. हा प्रकार जो आहे तो संगतीवर अवलंबून असतो. गाढव गाईला सांगत होता, तुला माहिती आहे का मालकाचा माझ्यावर किती विशेष संपवतो महाराज. मग गाढवाने सांगितलं, तुला माहिती आहे का तू रोज ज्या शेताजवळ चरायला जाते ना त्या शेतामध्ये काय आहे? गाय म्हटली नाही बा, मी खाली बघून आपली चरत असते. गाय गाय खाली बघून चरत असते, माझी कधी तिकडं नजर गेली नाही. गाढव म्हटला, अरे रे तिथं जवळच काकडीचं शेत आहे ना म्हटला. मग म्हणे काय करायचं? म्हणे तुला कळत नाही का म्हटले काकड्या खायच्या तिथं जाऊन. गाय म्हटली नाही बाबा, माझी काही हिंमत होणार नाही, मी जाणार नाही तिथं. गाढव म्हटला, मी असल्याच्या नंतर काय काळजी म्हटला गाढव, मी असल्याच्या नंतर काय टेन्शन घ्यायचं म्हटलं, मी येतो ना सोबत. रात्री गाढव त्या गाईला घेऊन गेला आणि काकड्या खाण्याचा कार्यक्रम चालू होता शेतामध्ये, चालू होता. काकड्या खाता खाता आता गाढवाला वाटलं या गाईला काय माझा जास्त स्वभाव माहिती नाही, सांगून टाकावं एकदा. गाईला म्हणतोय गाढव, तुला माहिती आहे का माझा आवाज कसा आहे? आवाज इतका गोड आहे, इतका गोड आहे, त्यातल्या त्यात माझं संगीत अलंकार झालेलं आहे. गाढव म्हटलं. गाय म्हटली ठीक आहे, पण आता इथं गायन करू नका, इथं नका करू गायन. तुम्हाला गायन करायचं ना तर आपलं घरी गेल्यावर, गावात गेल्यावर करा, म्हणजे लोकही ऐकतील. गाढवाला वाटलं आता ही गेल्याच्या नंतर परत भेटती का नाही, आता तावडी सापडली तर हिला गायन करून दाखवलंच पाहिजे. गाढव गायला लागलं ना महाराज, गाढव गाढव गायला लागल्याच्या नंतर किती स्वरात गात असेल हे तुम्हाला माझ्यापेक्षा जास्त माहिती. जर गाढवाचं गायन सुरू झालं, मालक पळतच आला ना. मालकाचं प्रेम गाढवावरती होतं म्हणून गाढवाला मारलंच नाही महाराज, गाढवाला मारलंच नाही, पण गायीने मार खाल्ला. गायीने मार खाल्ला म्हणजे विश्वासाने मार खाल्ला. गाढवावरती कुठं विश्वास ठेवायचा असतो का? नसतो ठेवायचा. दास्यत्व स्वीकारताना आपली पात्रता लेवल बघितली पाहिजे माणसाने, लेवल बघितली पाहिजे. म्हणून तुकोबाराय म्हणतात, या जगतामध्ये माझं हित करणारं कोणी नाही बरं का, कोणी नाही, फक्त संत आहेत, ते माझं सकल हित करत आहेत. आणि तसंही संसारामध्ये आपण दास्यत्व स्वीकारत असतो. कोण किती दास्यत्व स्वीकारेल ज्याचं त्याला माहिती. महाराज काही काही माणसं तेवढे हुशार असतात. जय देवी जय देवी जय माझी बायको, मी सांगे काम मी तुझा ऐको, रोज उठून भांडे घासीन, नवरा म्हणतो, रोज उठून कपडे धुईन, तू उठायच्या अगोदर पाणी ठेवीन, तू उठल्यानंतर पाणी टाकीन, थोड्या वेळानं साडी धुईन, तू सांगितलं ते ते करीन, जय देव जय देव. दास्यत्व महाराज. हां, पण आताच्या बायका सुद्धा लय खतरनाक आहे, ऐकून घेत नाही. पूर्वी नुसतं डोळे असे वर केले, डोळे मोठाले केले नवऱ्याने तर बायको रडायची, नाराज व्हायची. आता तसं नाही, आता तसं नाही. एका माणसाने माझ्या कीर्तनात ऐकलं, छत्रपती शिवरायांच्या नजरेत ताकद होती महाराज, छत्रपती शिवरायांच्या नजरेत ताकद होती. औरंगजेब समोरून आला, नुसतं बघितलं महाराजांनी, गार झाला महाराज, त्याला पुढं पाऊल टाकायचं तो विसरला. महाराजांच्या नजरेत ताकद होती. त्याने ऐकलं, नजरेत जर एवढी ताकद असती तर घरी ट्राय करायला काय हरकत आहे का? घरी ट्राय करायला काय हरकत आहे? घरी गेला आणि सांगायला लागलं, 2 कप चहा, 2 कप. ती म्हणली ते डोळे खाली कर नाही तर सराटाच घालीन. इथं नाही. दास्यत्व स्वीकारताना किती संसारामध्ये केलं म्हणजे सुख मिळणार आहे. हां, तुम्ही सर्व ज्ञानी मंडळी आहात. कुठं सापडायचं, कुठं शोधायचं, कुठं हरवायचं हे कळलं पाहिजे माणसाला. एका आजीबाईची घरामध्ये सुई हरवली होती. सुई सुई माहिती आहे ना तुम्हाला? त्या दिवशी मुंबईमध्ये सुई विचारलं तर ते म्हटले ती टोचणारी का? आता काय सांगावं महाराज, सुई माहिती आहे तुम्हाला. एक आजीबाईची सुई हरवली. सुई हरवल्याच्या नंतर घरामध्ये बिचारी आजीबाईची सुई हरवली. पण त्या अशा कीर्तनाच्या मंडपात आल्या कीर्तन झाल्यानंतर आणि काहीतरी शोधायला लागल्या. एका माणसाने विचारलं, का आजीबाई काय हरवलं? तुमची नाकातली नथ तर नसन हरवली, इकडं शोधताय तिकडं शोधताय, काय हरवलं? आजीबाई म्हटली नथ नाही हरवली, सुई हरवली. सुई हो का, म्हणून शोधताय का? मग मला सांगा, त्या कोपऱ्यात हरवली का इकडच्या कोपऱ्यात का इकडं पाठीमागं? आजी म्हटली वेडा आहेस का तू, इथल्या कोणत्याच कोपऱ्यात हरवली नाही, सुई घरी हरवली. मग आजीबाई इथं का शोधता, इथं का शोधता? म्हणे घरी लाईट नाही ना, म्हणे इथं जरा उजेड आहे म्हणून शोधा. म्हणजे 4G असेल तर कळतं महाराज. ज्या गोष्टीमध्ये सुख नाहीच आहे, सुख नाही कुठे.
ज्या संसारामध्ये सुख नाही आहे तिथं किती शोधलं म्हणजे सापडणार आहे. दुःख बांधवडी आहे हा संसार, सुखाचा विचार नाही कुठे.
लटिका व्यवहार सर्व संसार, लटिका व्यवहार सर्व संसार.
मन मंदिरा गजर भक्तीचा.